भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटलांनी राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित आर आर पाटलांवर जोरदार टीका केली आहे कवटेंब महांकाळमधल्या राड्याप्रकरणी रोहित पाटलांकडून घाणाऱ्या पद्धतीचे राजकारण करण्यात आल्याचा आरोप करत राजकीय हेतूनं रोहित पाटलांनी पोलिसांच्यावर दबाव आणून आपल्यावर गुन्हा दाखल करायला लावल्याचा आरोप देखील संजय काका पाटलांनी करत या घटनेचा निषेध नोंदवला आहे कवटेमांकड राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी उपनगराध्यक्ष यांना संजय काका पाटलांकडून मारहाण झाल्याचा आरोप करत आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी कवटेमांकड पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले होते त्यानंतर माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे यावर संजय काका पाटलांनी या घटनेचा निषेध नोंदवला आहे राजकारण किती खचापातळीत करतात त्याचं मूर्तीमंत उदाहरण काल आपल्याला पाहायला मिळालं माझे एक खंडू भवाळे नावाचे दलित समाजाचे आहेत त्यांना परवादीशी मारहाण झाली आणि परवादीशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले मला ती घटना सांगितली मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे मी विचारायला गेलो माझ्यासोबत दोघच कार्यकर्ते होते माझे सहकारी मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली दिवस संपलेले आहेत रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत एकेकाला ताणून मारी अशा पद्धतीची भाषा वापरली माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या त्यावर पुन्हा मी ही सोडवा सोडवी केल्यानंतर त्यांनी के माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो हा विषय संपला म्हणून सांगितलं पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जाती समाजात समाजात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे ही भूमिका या निमित्तानं दिसून आली पुन्हा त्यांना घेऊन गेले पाच पन्नास लोक शंभर लोकं बरोबर बोलवली तासगावातील कवठेमंडळमधली लोकसुद्धा गोळा होईल ना करत आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले माझ्यावर गुन्हा नोंद करा चोरीचा आरोप झाला या ठिकाणी केस घाला अशा अनेक पाठी करण्याचा प्रयत्न केला पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरीसुद्धा यांच्या प्रेशरला बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या राजकारण ह्याच्यापातळी करणाऱ्या लोकांचा निषेध व्यक्त करतो ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे